नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही यादी डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचं नाव चेक करू शकता. तर आता पहिली यादी आलेली आहे. काही काही जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कशा पद्धतीने यादी डाउनलोड करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि सर्च करायचं आहे Dhule corporation. Dhule corporation search केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला इथे खाली दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. धुळे कॉर्पोरेशनची यादी लागलेली आहे, त्यामुळे आपण धुळे कॉर्पोरेशनची यादी डाउनलोड करून दाखवत आहे. तर या ठिकाणी वेळ लागू शकतो कारण की सर्व्हर डाऊन असल्यामुळे. तर पाहू शकता तुमच्यासमोर यादी ओपन झालेली दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. ही जी यादी आहे ती वार्डानुसार आहे, त्यामुळे तुम्हाला ज्या वार्डामधील यादी पाहिजे त्या वार्डाची यादी डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला डाउनलोड यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केले की ही यादी तुमच्या फाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर यादी या ठिकाणी पाहू शकता आणि अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. तुमच्या वार्डची यादी तुम्ही डाउनलोड करा. यामध्ये तुमचं नाव आहे, पत्ता दिला आहे, मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, जन्मतारीख असेल, तसेच बँक डिटेल्स सगळी माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही धुळेची यादी डाउनलोड करू शकता. तुमच्या जिल्ह्याची यादी लागली तर व्हिडिओ बनवला जाईल. तर तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपला टेलिग्राम चॅनल ग्रुप जो आहे तो जॉईन करून ठेवा. येणाऱ्या महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर भेटत राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही यादी डाउनलोड करू शकता आणि सर्व जिल्ह्यांच्या ज्या काही याद्या येतील त्या आपल्या टेलिग्राम ग्रुपवर टाकण्यात येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
Audio Jungle.